10% व्याजदर आहे. आपली पतसंस्था ही खास करून महिलांसाठी आहे, त्यामुळे आपण महिलांसाठी एक स्कीम काढलेली आहे, तिचं नाव आहे महिला सन्मान योजना.
या संदर्भात महिलांसाठी नियोजन, जसं की आता हे छोटे छोटे सहकार क्षेत्रात आपण महिलांसाठीची आता जशी ही माँसाहेबजिजाऊ पतसंस्था सुरू केली, अशा प्रकारच्या महिला संस्था सुरू करून महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न करणं, त्यांना व्यवसाय करण्यासाठी प्रशिक्षण देणं आणि त्यानंतर त्यांच्या मार्केटिंगसाठी, त्यांच्या पॅकेजिंगसाठी वस्तूच्या सर्वांगीण सगळं कशी समोर मार्केटमध्ये ते प्रॉडक्ट चांगल्या प्रकारे दिसेल आणि चांगला त्याचा उपयोग होईल अशा प्रकारचं काम जर केलं सगळ्या संस्थांच्या माध्यमातून, तर नक्कीच महिलांना व्यवसायासाठी एक चांगली संधी मिळेल. आणि जे मोदींनी जे आपल्याला सांगितलं आहे की स्वदेशी वापरा, त्याच्यात आपला महिलांचा खूप मोठा हातभार असू शकतो. कारण की आपण जर असे चांगले वस्तू तयार करून समाजाला पुरवल्या तर त्यातनं नक्कीच मोदींचं स्वप्न पूर्ण होईल. नक्कीच. रेवती शेंदुर्णीकर, सहकार भारतीची राष्ट्रीय महिला प्रमुख.
आमच्या धरणगाव शहरात महिला पतपेढी नव्हती, त्यामुळे योगिताताई असतील, सौ चंद्रकला भोलाणे असतील व सर्व महिला भगिनी असतील यांनी एकत्र येऊन त्यासाठी महिला नागरिक पतपेढी काढलेली आहे. खरं म्हणजे धरणगाव शहरात याची फार आवश्यकता होती आणि यांनी जो उपक्रम राबवलेला आहे तो अतिशय योग्य आहे. जेणेकरून सरकारचं धोरण आहे महिलांना 50% प्रत्येक ठिकाणी राखीव गोष्ट आहे, पण परंतु महिलांसाठी नागरिक पतपेढी नसल्यामुळे फार मोठी अडचण महिलांना येत होती. या माँसाहेबजिजाऊ महिला नागरिक पतपेढीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालकांना मी शुभेच्छा देतो व त्यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे गरजू महिलांना त्यांनी जास्तीत जास्त कर्ज वाटप करावं आणि जास्तीत जास्त ठेवी स्वीकाराव्यात आणि ठेवी स्वीकारून ज्यांच्याकडे ठेवी उपलब्ध आहेत त्यांच्याकडून विश्वास संपादन करून त्यांच्याकडून ठेवी घ्याव्यात आणि ज्यांना ठेवींची गरज लागेल त्यावेळेला त्यांनी ठेवी त्यांना परत करणं गरजेचं आहे. कारण ठेवीदार हा खरं पतसंस्थेचा आत्मा असतो आणि त्यामुळे जो पतसंस्थेत पहिले ठेव ठेवतो तो खऱ्या अर्थाने पतसंस्थेचा देव असतो. म्हणून सर्व नागरिक पतपेढीच्या चेअरमन, संचालक व या महिला डायरेक्टर संचालकांना मी विनंती करतो की असा कोणीही धरणगाव शहरात परत जायला नाही पाहिजे की जे माझे पतपेढी पैसे ठेवले आहेत आणि परत झालेत. कारण धरणगाव शहरात सर्व नगऱ्या पतपेढ्या मिळून 130 कोटी रुपये डिपॉझिट आहे. मी एका पतपेढीचा चेअरमन आहे आणि माझ्यासोबत व्हाईस चेअरमन सुधाकर शेठ वाणे आहेत. आम्ही गेल्या 26 वर्षापासून या नागरिक पतपेढीत काम करतो आहे. आमच्याही पतपेढीत 22 कोटी रुपये डिपॉझिट आहे आणि 26 वर्षापासून काम करत असल्यामुळे अनेक गरजू लोकांना आम्ही मदत केलेली आहे. त्यामुळे सहकार क्षेत्राशिवाय आपण मदत करू पुढे जाऊ शकत नाही, हे मी या प्रसंगी सांगू इच्छितो. आणि जगात ज्यांचं नाव आहे माँसाहेब जिजाऊ महिला नागरिक पतपेढीचं, त्यांचं नाव उज्ज्वल करावं एवढीच मी अपेक्षा या चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळाकडून व्यक्त करतो. थांबतो.